इचलकरंजी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या योजनेला गळती लागली की शहराचं पाणी पुरवठ्याचं नियोजन कोलमडतं. त्यामुळं प्रशासनाकडून विविध उपलब्ध पाणीसाठा काटकसरीनं वापरण्याचं आवाहन केलं जातं. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून जलशुद्धीकरण केंद्र परिसरातील जलवाहिनीला गळती लागल्यानं दररोज हजारो लिटर प्रक्रिया केलेलं पाणी थेट गटारीत मिळत आहे. त्यामुळं गांधारी वृत्तीच्या प्रशासनाच्या कारभाराबाबत संताप व्यक्त होतोय.
इचलकरंजी शहराला कृष्णा आणि पंचगंगा नदीतून पाणीपुरवठा केला जातो. त्यापैकी कृष्णा योजनेला वारंवार लागणारी गळती आणि पंचगंगेतील पाणी दूषित झाल्यावर शहराच्या पाणीपुरवठ्यावर परिणाम होतो. विस्कळीत पाणी पुरवठ्यावर वारंवार तक्रारीही होत असतात. जलवाहिनीला लागलेली गळती काढण्याचं काम सुरू झालं की प्रशासनाकडून उपलब्ध पाणीसाठा काटकसरीनं वापरण्याचं आवाहनही केलं जातं. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून जलशुद्धीकरण केंद्र परिसरातील जलवाहिनीला लागलेली गळती काढली जात नाहीये. परिणामी प्रक्रिया केलेलं हजारो लिटर शुद्ध पाणी थेट गटारीला जाऊन मिळतंय. त्या जलवाहिनीतून जवाहर नगर परिसराला पाणीपुरवठा केला जातो. मात्र गळती काढण्याचं काम हाती घेतल्यास त्या भागात पाणी पुरवठा होणार नसल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान जलशुद्धीकरण केंद्र परिसरात जलवाहिनीला लागलेली गळती काढणं किंवा पाण्याची गरज लक्षात घेऊन तातडीनं गळती काढणं अपेक्षित आहे. मात्र भागात पाणी पुरवठा होणार नाही म्हणून दररोज हजारो लिटर प्रक्रिया केलेलं पाणी थेट गटारीत सोडणं कितपत योग्य आहे, असा सवाल उपस्थित करत गांधारी वृत्तीच्या प्रशासनाबाबत संताप व्यक्त होतोय.